नमस्कार. गोपाळ मोठ्या बाईंना बोलतो, मोठ्या बाई, हे जे काही चाललंय ते तुम्ही स्वतःसुद्धा याच्यामध्ये सामील आहात ना? तुमचीसुद्धा त्या मोहितरावला साथ आहे ना? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे झालं, मला याविषयी काही एक बोलायचं नाही. एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरी असं बोललेलं मला आवडत नाही. तेव्हा मात्र गोपाळ म्हणतो, मोठ्या बाई, तुमची ही नाटकं बंद करा. मुळात तुमच्या या नाटकांना कोणीही भुलणार नाही. तुम्ही ज्या पद्धतीने वागताय ना ती पद्धत चुकीची आहे मोठ्या बाई. मला खरंच तुमच्या या पद्धतीचा खूप राग येतोय, राग. खरं सांगायचं तर काय करावं तेच कळत नाही. पण आता तुम्ही जे काही वागताय ते खूपच चुकीचं आहे आणि ते लवकरात लवकर थांबलंच पाहिजे, कारण तुमची ही वागणूक मला अजिबात पटलेली नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, पुरे झालं, जे काही आहे ते तुमच्या समोर आहे आणि मला आता तुमच्याशी बोलायचंच नाही. त्यावेळेला व्यंकू महाराज मोठ्या बाईंवरती धावून जातात आणि मोठ्या बाईंना बोलतात, बस झालं वहिनी, बस झालं. अहो किती किती अपमानित करणार आहात अजून आम्हाला? जे काही करताय ते चुकीचं वाटत नाही का? कारण तुमचं हे वागणं मला अजिबात आवडत नाही आहे. मुळात तुमच्या या वागण्याचा त्रास होतोय, त्रास. तुम्ही असं का वागताय? मुळात तुम्ही असं वागू नका, प्लीज हे सर्व तुमचं वागणं थांबवा. तेव्हा मात्र मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, बस झाला व्यंकट भाऊजी, खरं सांगायचं तर तुम्ही माझ्यावरती आरोपावर आरोपच करताय. मुळात तुमची हिंमतच कशी झाली माझ्यावरती आरोप करायची? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, पुरे, मला आता या गोष्टीबाबतीत काहीही बोलायचं नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी या गोष्टीसाठी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला या गोष्टीसाठी तुम्हाला माफ करायचंच नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, मला काही फरक पडत नाही. आणि तुम्ही कुणाबद्दल बोलता? या मुलीबद्दल? अहो ही मुलगी नुसती दिवसभर फिरत असते. तुम्हाला काय वाटतं हो व्यंकू महाराज? खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला तुम्ही या मुलीची बाजू घेता. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, कारण ती मुलगी प्रत्येक वेळेला योग्यच असते, ती मुलगी कधीच खोटं बोलत नाही. पण तुम्ही ज्या पद्धतीने वागताना वहिनी ती पद्धत चुकीची आहे. त्यावेळेला मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, बस झालं वहिनी, मला तुमचं काहीच ऐकायचं नाही. खरं तर मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही वहिनी. तुम्ही कुणाबद्दल बोलताय? इंदूबद्दल? अहो ज्या इंदूला मी लहानपणापासून ओळखतो, ज्या इंदूला मी माझ्या मुलीसारखं जपलंय, त्या मुलीबद्दल? एक गोष्ट लक्षात ठेवा, जग इकडचं तिकडे झालं ना तरीसुद्धा माझा तिच्यावरचा विश्वास कधीच ढासळणार नाही. आणि तुम्ही उगाचच काही बाई सांगू नका, कारण माझा तुमच्यावरती विश्वासच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, त्या मोहितरावच्या नादाला लागून जर का इंदूला त्रास देण्याचा प्रयत्न जरी केलात ना वहिनी, तरीसुद्धा तुम्हाला मी उद्ध्वस्त करेन. तुमचं तोंडसुद्धा बघणार नाही वहिनी. तुम्ही जे वागताय ना ते चुकीचं वागताय. तेव्हा मात्र मोठ्या बाई मोठ्याने ओरडतात, पुरे झालं, तुमचं खरंच वागणं योग्य आहे का स्वतःच्या मनाला विचारा, कारण तुमच्या वागण्याचा मला खरंच खूप त्रास होतोय. मुळात तुमचं हे वागणंच चुकीचं आहे. तेव्हा मात्र मोठ्या बाई मोठ्याने ओरडतात, बस झालं व्यंकट भाऊजी, बस झालं. माझा अपमान करायचं ठरवलेलंच आहे का तुम्ही? माझा अपमान करण्यापेक्षा जरा स्वतःचा विचार करा, जरा बघा नीट आणि नंतर मग तुम्ही इंदूवरती आरोप करा. मुळात मला तुमचं हे वागणंच पटत नाही. तुम्ही असं का वागताय तेच मला कळत नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो आणि मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. त्यावेळेला व्यंकू महाराज मोठ्या बाईंकडे नीट बघत असतात. तेवढ्यात मात्र मोठ्या बाई इंदूवरती हात उचलायला जातात. तेव्हा मोठ्या बाईंचा हात धरत व्यंकू महाराज मोठ्या बाईंचा हात मुरगळतात आणि मोठ्या बाईंना म्हणतात, प्लीज वहिनी लायकी सोडू नका स्वतःची, कारण तुम्ही जे वागताय ना ते चुकीचं वागताय. मुळात तुमचं हे वागणंच मुळात पटलेलं नाही. प्लीज स्वतःला सावरा, कारण तुमच्या या वागण्याचा मला खूप त्रास होतोय. मुळात तुमचं हे वागणंच कळत नाही. आजपर्यंत मी तुम्हाला प्रत्येक गोष्टीत साथ केली, पण आता नाही. आता जर का उगाचच तुम्ही माझ्या वाटेला जायचा प्रयत्न जरी केलात तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची वहिनी, आज इंदूवरती हात उचललात, पुन्हा जर का इंदूवरती हात उचललात ना तर तुम्हाला मी कधीच सोडणार नाही. तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय आणि त्यासाठी मी तुम्हाला माफ करू शकत नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच अस्वस्थ असतात आणि त्यांना खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई व्यंकू महाराजांना बोलतात, व्यंकट भाऊजी हात सोडा, तुम्ही ज्या पद्धतीने वागताय ती पद्धत चुकीची आहे. व्यंकट भाऊजी मी एकदाच सांगते, हात सोडा माझा. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात आणि व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, पुरे झालं, आजपर्यंत मी सगळ्या गोष्टी सहन केल्या पण आता नाही. तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय आणि त्यासाठी तुम्हाला शिक्षाही झालीच पाहिजे.
आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात आणि ते खूपच रागवलेले असतात. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, जाऊ देत ना व्यंकट महाराज, कशाला उगाच या बाईच्या नादाला लागताय, कारण या बाईने तर ऑलरेडी ठरवलेलं आहे की कसं वागायचं ते. आणि खरं सांगायचं तर मला या बाईशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. मुळात ही बाई काय लायकीची आहे ना ते मला समजून चुकलंय आणि आता तर मला या बाईशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. प्लीज हे सर्व लवकरात लवकर थांबवा. तेवढ्यात मात्र इंदू बोलते, खरं सांगायचं तर व्यंकू महाराज सोडून द्या विषय. त्यावेळेला लगेच गोपाळ म्हणतो, इंदू प्लीज, कधी नव्हे तर हा माणूस कुणाची तरी बाजू घेतोय तर घेऊ देत त्यांना बाजू. आणि तसंही इंदू, प्रत्येक वेळेला हा माणूस कुणाच्याही पाठीशी ठामपणे उभा राहत नाही आणि आता जर का तुझ्या पाठीशी ठामपणे उभा राहतोय तर मला खूपच आनंद झालाय. तेव्हा मात्र व्यंकू महाराजांना खूपच वाईट वाटलेलं असतं. त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, गोपाळ तू माझ्याबद्दल उगाचच गैरसमज करून घेतलायस. गोपाळ तुला काही गोष्टी का कळत नाही आहेत? मी काहीही मुद्दामून खोटं केलेलं नाही. प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव गोपाळ. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो आणि त्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला गोपाळ मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला आता कोणाचंच काही ऐकायचं नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं, नाहीतर सगळं काही हातातून निघून गेलं म्हणून समजा. तेव्हा मात्र गोपाळ खूपच हादरलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर व्यंकू महाराजांनी मोठ्या बाईंचा हात मुरगळून योग्य केलं का? कारण मोठ्या बाईंचं वागणं दिवसेंदिवस खूपच विचित्र होत चाललंय, पण व्यंकू महाराजांनी मात्र मोठ्या बाईंना चांगलाच धडा शिकवलाय. तुम्हाला आजचा भाग आवडला का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.